CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक कुमार पंकज पवार स्टाफ यांचं पथक तयार करून चेन स्नॅचिंग करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून कारवाई करण्यास आदेशित केलं होतं. त्याच अनुषंगानं 6 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Arun Patil, police शिपाई सूरज थोरात यांच्या बातमीदारांकडून रेकॉर्डवरील आरोपी सुधाकर मोहिते, भास्कर सावंत, कादर काझी हे चेन स्नॅचिंग करून मिळालेले दागिने विक्री करण्यास मोटरसायकलवरून ताकारी ते कराड जाणाऱ्या रोडवरील किल्ले मच्छिंद्रच्या खिंडीत येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे ताकारी कराड जाणाऱ्या रोडवर किल्ले मच्छिंद्र खिंड परिसरात निगराणी केली असता 3 इसम रोड कडेला मोटरसायकलवर थांबल्याचे दिसले. बातमीदाराने दिलेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकानं सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता तीनही इसम्यांना ताब्यात घेत त्यांचं नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावं सुधाकर अशोक मोहिते वयवर्ष 35, राणा पाण्याची टाकी कोतीस कडेगाव सांगली, भास्कर उर्फ संभाजी सावंत वयवर्ष 29, राणा कोतीस कडेगाव सांगली, कादर शरीफ काझी वयवर्ष 24, अंबक कडेगाव जिल्हा सांगली असल्याचं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली. सुधाकर मोहिते यांच्या पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचे दागिने, मोटरसायकल मिळून आली. भास्कर सावंत, कादर काझी यांच्याकडे प्रत्येकी एक मोटरसायकल मिळून आली. मोहिते यांच्याकडे मिळालेल्या सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना विश्वासात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता सुधाकर मोहिते यांनी सांगितले की सदरचे सोने हे तो आणि त्याचे साथीदार यांच्यासोबत सदर मोटरसायकलवरून वेळोवेळी इस्लामपूर, कराड, कुंडल, तासगाव इथं सकाळी चालायला येणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी केलेलेचे दागिने असल्याची कबुली दिली. याबाबत इस्लामपूर, तासगाव, कुंडल, सातारा जिल्ह्यातील कराड पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेखा तपासला असता चेन स्नॅचिंग, जबरी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांना कक्षातील सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केल्या. आरोपी क्रमांक 1, 2 हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्या सांगली, सातारा, मुंबई, कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करत आहे.